महाराष्ट्रात सामाजिक व आर्थिक अस्थिरता ठेवण्याचं काम केलं जात आहे. अगोदर राष्ट्रवादी पक्ष फोडून आमदार पळवले, आता जाणीवपूर्वक निर्णय देऊन राष्ट्रवादी पक्ष व चिन्ह दुसऱ्यांना दिले आहे. हे लोकशाहीला घातक असून या निर्णयाविरोधात आम्ही सर्वोच्च न्यायालयात न्याय मागू, असं प्रतिपादन राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केले. टेंभुर्णी तालुका माढा येथे झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या विजय निश्चय मेळाव्यात श्री पाटील बोलत होते. पाटील भाषणास उभे राहताच कार्यकर्त्यांनी पक्ष आणि चिन्हाचा निर्णय विरोधात गेल्याचे सांगितले. यावर प्रतिक्रिया देताना पाटील म्हणाले, जिथे शरद पवार उभे राहतात तिथून पक्ष चालू होतो. शरद पवार म्हणजेच पक्ष आहे. माढा मतदारसंघात शरद पवार ज्या बाजूला असतील त्या बाजूलाच विजय होणार आहे. निवडणूक आयोगानं दिलेल्या निर्णयाचा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटावर येणाऱ्या निवडणुकांमध्ये काय परिणाम होईल असा प्रश्न विचारला असता राष्ट्रवादी पक्ष स्थापन झाला तेव्हा कुठे लोकांना घड्याळ चिन्ह माहीत होतं? लोकांना फक्त शरद पवार माहीत होते. त्यामुळे निवडणूक आयोगानं दिलेल्या निर्णयाचा कोणताही प्रतिकूल परिणाम होणार नाही असं सांगितलं. हा विषय विजय निश्चित मेळाव्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख, पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष महेश माने, जिल्हाध्यक्ष बळीराम साठे, व्यापारी सेलचे प्रदेशाध्यक्ष नागेश पाटील, गणेश पाटील, विठ्ठल सहकारी कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील, शेखर माने, अभयसिंह जगताप, बाळासाहेब पाटील, संजय पाटील घाटणेकर यांनी मनोगत व्यक्त केले. प्रास्ताविक औदुंबर देशमुख यांनी केले. या मेळाव्यास महेश कोठे, नितीन कापसे, महेश माने, मेहरूम मेश क्षत्री, प्रमोदिनी लांडगे, भारत जाधव, अरबाज शेख, दयानंद महाडिक आदी उपस्थित होते.
थोड्या वेळापूर्वी हे आम्ही सोलापूर शहराच्या नेमणुका केल्या जाहीर, त्यानंतर 5-10 मिनिटांनी माझ्याकडे बातमी आली की महाराष्ट्राच्या देशातला शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार साहेबांच्याकडून काढून घेण्यात आलेला आहे आणि तो दुसऱ्या पक्षाला, दुसऱ्या लोकांना देण्यात आलेला आहे. पक्ष आणि चिन्ह दोन्ही काढून घेण्यात आले. संस्थापक असणारा माणूस त्याच्या डोळ्या देखत 25 वर्ष ज्यांनी महाराष्ट्रात कार्यकर्ते घडवले, पक्ष निर्माण केला, पक्ष उभा केला, अनेक वेळा सत्तेत पोहोचवण्याचं काम केलं, त्या शरद पवार साहेबांचा पक्ष 15 मिनिटापूर्वी त्यांच्याकडून काढून घेण्याचा निर्णय निवडणूक आयोगाने केला. सुप्रीम कोर्टाने सांगितलंय की आमदार कुठेही गेले तरी पक्ष त्यांच्या मागे जात नाही, पण तरी देखील निवडणूक आयोगाने निकाल दिलाय की आमदार आहेत म्हणून पक्ष तिकडं.
पवार साहेबांनी शून्यातून कार्यकर्ते निर्माण केले, तसा हा पक्ष देखील शून्यातून पवार साहेबांनी उभा केलेला होता. त्याची फळं चाखणारी अनेक जण आहेत. पवार साहेबांनी हा पक्ष निर्माण केला, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात जाऊ शकली नाही तर अनेकांना आमच्यासारख्या मंत्रिमंडळ देखील दिसलं नसतं. आज तोच पक्ष पवार साहेबांच्याकडून हिसकावून घेण्याचा प्रयत्न होतोय. आम्ही सुप्रीम कोर्टापर्यंत जाऊ. आम्हाला सुप्रीम कोर्टातली ती शेवटची आशा आहे. या देशाचा न्याय असेल तर सुप्रीम कोर्टामध्ये शरद पवार साहेबांच्या विरोधात झालेला हा जो निर्णय आहे त्याला सुप्रीम कोर्ट लवकरात लवकर स्टे देईल, स्थगिती देईल, अशी आमची आजही भाबडी अपेक्षा आहे. भाबडीला अंडरलाईन करतो मी, कारण या देशात काय चाललंय तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण ठीक आहे. पण या मतदारसंघात मला एक चिठ्ठी आली, आमच्या भगिनींनी मला चिठ्ठी दिली, आणखीन एक दोन जणांनी दिली. त्या सगळ्यांना असं वाटतंय त्यांना धमकावलं जातं. या तालुक्यामध्ये काम करत असणाऱ्या महिला वर्गाला धमक्या दिल्या जातात. या मतदारसंघातल्या सगळ्यांना मी सांगतो की या मतदारसंघाचा निकाल ज्या बाजूला शरद पवार असतील त्याच बाजूने लागणार आहे, तुम्ही चिंता करू नका. हे मी नाही, माझं सर्वेक्षण सांगतंय. मी कधी ढिला आणि मोकळा बोलत नाही. जी कागदावर तुमची सगळ्यांची जनमताची चाचणी केली आहे त्यात या मतदारसंघामध्ये अभय जगताप प्रचंड मोठ्या प्रमाणात सामान्य माणसाला प्रचंड मोठ्या प्रमाणात शरद पवार साहेबांची सहानुभूती आहे, शरद पवार साहेबांना सहानुभूती आहे. शेवटी तांत्रिक बाब आहे. जसा पक्ष काढून घेतला, ही तांत्रिक काही कारणं देऊन 141 पानाची आमचा पक्ष काढून घेतानाची ऑर्डर आहे, तांत्रिक बाब आहे, त्याच्यावर काहीतरी आम्ही आता कोर्टात जाऊ. मगाचपासून सगळे TV चॅनलवाले मला विचार, बोला बोला बोला, हेच मी जे बोलतोय तेच <laughs> मी हे जे बोललेलो आहे तेच तुम्ही माझी प्रतिक्रिया म्हणून द्या. पण अशी तांत्रिक कारणं काढून अभिजित पाटलांना देखील अडवण्याचं काम चालू आहे.
आता टॅगिंग नाही केलं, टॅगिंग नाही केलं तर करा, काय प्रॉब्लेम आहे. टॅगिंग करून 200ची 400 रुपये घ्या, 500 रुपये घ्या, 300 रुपये घ्या, पण त्यासाठी चांगला चाललेला बंद पडलेला कारखाना दुरुस्त करून चांगला चालवणाऱ्या माणस, पदरचे पैसे खर्च करून कारखाना चांगला चालवणाऱ्या माणसाच्या मागे लागणं हे महाराष्ट्र राज्य बँकेला शोभत नाही.
Bureau report, SBN Marathi, Tembhurni.